हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. चोपन्नावा श्लोक वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की या चोपन्नाव्या श्लोकात भगवान श्रीकृष्ण स्पष्ट करतात की परम भक्तच केवळ भगवान श्रीकृष्णांचे हे द्विभुज रूप पाहू शकतो. भगवंतांचं हे जे द्विभुज श्याम सुंदर रूप आहे ते अभिष्ट रूप आहे. म्हणजे भगवान श्रीकृष्णांचं असं सुंदर रूप पाहण्याची भक्त नेहमीच इच्छा करतो. अभिष्ट रूप, इच्छित रूप. आणि असं जेव्हा भगवंतांचं रूप पाहतो भक्त, तेव्हा भक्त तृप्तीचा अनुभव घेतो. आता आणखीन दुसरं काही पाहण्याची त्या भक्ताला इच्छाच राहत नाही. असं भगवंतांचं द्विभुज रूप, मनमोहक रूप, श्याम सुंदर रूप. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की माझ्या या रूपाला वेद अध्ययन, दान, तपस्या आणि पूजा यांद्वारे जाणता येऊ शकेल जर तुमच्याकडे अनन्य भक्ती असेल तर. जर या सगळ्या गोष्टी म्हणजे वेद अध्ययन करणं, दान देणं, तपस्या करणं, पूजा करणं या गोष्टी भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीशी संबंधित नाहीयेत तर त्या गोष्टी आपल्याला कृष्ण कृष्ण भक्ती प्राप्त करून देऊ शकत नाहीत. तर ह्याविषयी आपण चैतन्य चरितामृत ग्रंथ आहे त्यातले मध्यलीला एकोणीस पॉईंट पंच्याहत्तर हा श्लोक वाचूया. यामध्ये सांगितलं आहे, भगवत भक्तिहीनस्य जातिशास्त्रं जपतप अप्राणस्य इव देहस्य मंडनम लोकरंजनम. भाषांतर, भक्तिहीन मनुष्याचा उच्च जातीतील किंवा सधन कुटुंबातील जन्म, शास्त्रांचे ज्ञान, तप आचरण, प्रायश्चित्ते, वैदिक मंत्रांचे उच्चारण हे सर्व काही मृत शरीरावरील अलंकारांप्रमाणे आहे. त्यातून सामान्य लोकांच्या लहरी भावनांचे रंजन होत असते इतकेच. तर थोडा हा श्लोक जाणून घेऊया. भगवत भक्तिहीनस्य, तर असा व्यक्ती आहे ज्याच्यामध्ये भगवंतांप्रती भक्ती नाहीये. आणि असा व्यक्ती जरी जाती म्हणजे उच्च जातीत जन्म आहे, उच्च कुळात जन्मलेला आहे, समजा त्याला शास्त्रम म्हणजे काय आहे, वैदिक शास्त्राचं ज्ञान सुद्धा आहे, जप तप तो मंत्र उच्चारण करतो आहे, तपस्या करतो आहे, असं सगळं करतो आहे, मात्र त्याच्यामध्ये भगवान श्रीकृष्णांप्रती भक्तिभाव नाहीये. तर मग या सगळ्या गोष्टी आहेत त्या काय त्या माणसाच्या काहीच उपयोगाच्या नाही आहेत. यासाठी एक उदाहरण दिलेलं आहे, अप्राणस्य इव देहस्य मंडनम लोकरंजनम. तर एखादा मृत मनुष्य आहे, त्याच्या शरीरावर जर अलंकार घातले तर त्या अलंकाराचा त्या मेलेल्या व्यक्तीला काही उपयोग आहे का? नाही. पण तरीही भारतात अशा काही जमाती आहेत ज्यामध्ये व्यक्ती मृत झाला तर त्या मृतदेहाला अतिशय सजवलं जातं, त्याला विविध दागिने वगैरे घातले जातात आणि त्याची मिरवणूक काढली जाते. तर इथे तोच मुद्दा दिला आहे की जसं एखाद्या मृत शरीरावर अलंकार घातलेले आहेत आणि त्या अलंकाराचा त्या जो मेला आहे त्याला काहीच फायदा नाहीये, पण लोक बघतात वा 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 किती छानरित्या ही ही मृतदेह सजवला आहे, असे लोक कौतुक करत आहेत. तर लोकांच्या भावनांचं रंजन होत आहे केवळ असं म्हटलं जातं. लोक मंडनम लोकरंजनम, तर लोकांसाठी त्या मृतदेहाला सजवलं जातं, अशी उपमा देऊन इथे समजवलं आहे की सगळं कार्य करतोय व्यक्ती, जप करतोय, तप करतो आहे, उच्च कुळात जन्म आहे, वैदिक शास्त्र वाचतो आहे, पण भगवान श्रीकृष्णांची भक्ती करत नाहीये, तो भक्तिहीन आहे. तर ही सगळी जे दागिने आहेत, हे सगळे जे त्यांनी काही प्राप्त केलं आहे ते त्याच्या आध्यात्मिक उद्धारासाठी उपयोगाचं नाहीये. हे आपण वाचलं श्री चैतन्य चरितामृत मध्यलीला अध्याय एकोणीसावा आणि श्लोक क्रमांक पंच्याहत्तर मधून. तर आता पुढे वाचूया. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, अनन्य भक्तीद्वारेच मला पाहणे शक्य होते आणि अशा भक्तीमुळे जीवाचं माझ्या बरोबरचं नातं आहे जे तो विसरलेला होता ते नातं पुन्हा जोडलं जातं, पुन्हा स्थापित होतं.
जेव्हा एखादा व्यक्ती म्हणतो की मी या शहरात प्रवेश केला आहे, यावरून आपण समजू शकतो की आता त्या व्यक्तीचं त्या शहराशी नातं जुळेल. तो व्यक्ती आहे तो त्या शहरात काही कार्य करेल. पण शहरात प्रवेश करणं म्हणजे तो व्यक्ती आता स्वतःच ते शहर बनला आहे किंवा त्या शहरात प्रवेश केल्यामुळे त्या व्यक्तीचं व्यक्तित्व, अस्तित्व नष्ट झाले आहे असं होत नाहीये. आपण लक्षात घेतलं पाहिजे की हे शहर वेगळं आहे आणि तो व्यक्ती वेगळा आहे, हे कायम वेगळंच राहणार आहे. तर या चोपन्नाव्या श्लोकातील दुसऱ्या ओळीतला जो शब्द आहे प्रवेष्टुम, तर या शब्दाचा अर्थ आहे प्रवेश करणं. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगता आहेत की या अनन्य भक्तियोगाच्या मार्गानेच तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. तिथे म्हणजे भगवंतांचं जे रहस्यमय तत्व आहे तिथे अर्जुनाचं अस्तित्व आहे ते कायम राहणार आहे. आत्म्याचं अस्तित्व कधीच नष्ट होत नाही. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की जेव्हा एखादा व्यक्ती माझी अनन्य भक्ती करतो आहे त्यासोबत तो व्यक्ती वेद अध्ययन, तपस्या, दान, पूजन हे करू शकतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की इथे ज्या वेद अध्ययनाचा उल्लेख आहे ते वेद अध्ययन म्हणजे कोणता ग्रंथ वाचणं, गोपाल तापनी उपनिषद यांचं अध्ययन करणं. तर कोणते ग्रंथ वाचायचे, तर ज्यामध्ये भगवान श्रीकृष्णांचं साक्षात वर्णन आहे. अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून मार्गदर्शन घेऊन जेव्हा एखादा व्यक्ती गोपाल तापनी उपनिषदाचं अध्ययन करतो तेव्हा तो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांना जाणू शकतो. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की ज्या तपस्येचा उल्लेख भगवान श्रीकृष्णांनी केला आहे, आत्ता भगवंत म्हणाले ना अर्जुनाला की जेव्हा व्यक्ती माझी अनन्य भक्ती करतो आणि त्यासोबत तो वेद अध्ययन, तपस्या, दान, पूजन हे करू शकतो, तर ही तपस्या म्हणजे काय, तर जन्माष्टमी, एकादशी या तिथींना या दिवशी उपवासाचं व्रत करणं. आणि भगवंत ज्या दानाचा उल्लेख करता आहेत आत्ता जो केला आहे त्यांनी, तर ते दान म्हणजे काय आहे, व्यक्तीने स्वतःची जी भोगी वृत्ती आहे ती बाजूला ठेवून भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांना भगवत सेवेसाठी दान करणं आणि पूजन करणं म्हणजे काय, तर भगवान श्रीकृष्णांच्या विग्रहांचं पूजन करणं. तर आपली गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.